एकदा एका श्रीमंत व्यक्तीचा मृत्यू होतो. थोड्याच वेळात त्या माणसाची अंत्ययात्रा निघणार असते. तेवढ्यात त्या ठिकाणी एक व्यक्ती येते आणि ती बोलू लागते, ह्या मेलेल्या मृत व्यक्तीने माझ्याकडून पाच लाख रुपये कर्ज घेतले होते आणि जोपर्यंत ते पाच लाख रुपये मला तुम्ही मिळवून देत नाहीत तोपर्यंत मी तुमच्या वडिलांची अंत्ययात्रा काढून देणार नाही आणि त्यांच्यावरती अंतिम संस्कार देखील करू देणार नाही. हे ऐकून त्या मृत व्यक्तीची तीन मुले पुढे येतात आणि बोलू लागतात, आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले नव्हते, तुमच्याकडून पैसे घेतले होते ते आमच्या बाबांनी आणि ते या जगात नाहीत. आणि राहिला प्रश्न तुम्ही बाबांची अंत्ययात्रा नाही होऊ देणारचा, तर हे जे काही बाबांचं मढ आहे ना ते तुम्ही बिनधास्त घेऊन जा, आम्हाला काहीही वाटणार नाही, पण आम्ही तुम्हाला एक छदाम देखील देणार नाही. हे ऐकून संपूर्ण गावकरी अचंबित होतात, कारण मुलांचं हे विधान सगळ्यांना अगदी थकीत करून टाकणार असतं. दरम्यान हा संपूर्ण कथित प्रकार ऐकून त्या मृत व्यक्तीची मुलगी त्या शेठजवळ येते. आपल्या गळ्यातील सर्व दागदागिने काढून ती त्या शेठच्या हातावरती टेकवते आणि म्हणते, हे दागदागिने तुम्ही तुमच्याकडेच राहू द्यात, मला माहिती आहे या दागदागिन्यांची किंमत ही पाच लाख रुपये निश्चितच नसणार आहे आणि कदाचित माझ्याकडे तुम्हाला द्यायला पैसे सुद्धा नाहीयेत, त्यामुळे मी तुमच्या घरची सर्व कामे करायला आयुष्यभर एका मोलकरणीप्रमाणे तयार आहे, परंतु माझ्या बाबांची अंतिम यात्रा काढण्यापासून तुम्ही आम्हाला कृपया रोखू नका. मुलीच्या या बोलण्यावरती संपूर्ण गावकऱ्यांना रडू कोसळतं. एवढंच नाही तर त्या शेठच्या डोळ्यात देखील पाणी उतरतं आणि त्यानंतर तो शेठ मात्र बोलू लागतो, अगं मुली वेडेस का तू? हे सर्व दागदागिने तू तुझ्याकडेच ठेव आणि हो, तुझ्या बाबांनी माझ्याकडून पाच लाख रुपये घेतले नव्हते तर मी तुझ्या बाबांकडून पाच लाख रुपये घेतले होते, परंतु आता बाबाच्या जाण्यानंतर ते पाच लाख रुपये मला योग्य व्यक्तीच्या हाती द्यायचे होते आणि ती योग्य व्यक्ती मला सापडली आहे, ती म्हणजे तू. तुम्हाला तुमचं उत्तर मिळालंच असेल ना? चला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा.